गुरुवार दिनांक पाच जून रोजी जागतिक पर्यावरण दिनानिमित्त भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष माननीय यतीन भाऊ कदम यांच्या मार्गदर्शनाखाली ओझर भाजपा मंडल अंतर्गत वेदनगरी गंगावाडी गणेश नगर जवळ वेद पाठशाळेत मंत्रोच्चाराच्या पवित्र जयघोषात या शाळेतील गुरु धनंजय कुलकर्णी समवेत पाठशाळेतील विद्यार्थी यांच्या प्रमुख उपस्थितीत वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी ओझर शहर मंडल अध्यक्ष संतोष सोनोने समवेत पदाधिकारी रवींद्र घोडके, राजेंद्र आहेर, doctor Vinayak Khaire, R T Kadam, Sachin Agarwal, Omprakash Chaure, Kunwar Bahadur Singh Maurya, Srijit warrior, Prabhunath Singh, Govardhan Kulkarni, Shailesh Rathod, Yogita Ghule, Meena Patil आदी मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धर्म की.